नमस्कार मित्रांनो, सेंट्रल बँक ऑफ इंडिया अंतर्गत सफाई कर्मचारी पदाच्या एकूण 484 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 27 जून 2024 आहे. या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतन श्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये पदाचे नाव हे सफाई कर्मचारी आहे. एकूण रिक्त जागा ह्या 448 रिक्त जागा आहेत. शैक्षणिक पात्रता ही the minimum education qualification shall 12th standard म्हणजेच 10वी उत्तीर्ण गरजेचं आहे सफाई कर्मचारीसाठी. आणि नोकरीचे ठिकाण हे महाराष्ट्र आहे. वयोमर्यादा तुम्हाला 18 ते कमाल 26 वर्षे तुमचे असणं गरजेचं आहे. परीक्षेसाठी कोणतीही फी घेतली जाणार नाही. वेतन तुम्हाला नियमाप्रमाणे भेटेल आणि अर्जाची पद्धत ही ऑनलाईन आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 27 जून 2024 आहे. डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक दिली जाईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. धन्यवाद.